मंडळी, Beed जिल्ह्यात गुन्हेगारी कमी होण्याचे नावच घेत नाहीये, कारण काल एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. Beed जिल्ह्यातील एका शिक्षकाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे आत्महत्यापूर्वी त्यांनी आपल्या 3 वर्षाच्या मुलीसाठी काळजाला चर करणारी एक फेसबुक पोस्ट लिहिली, जी सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. तर या शिक्षकांनी आत्महत्या का केली आणि आत्महत्या करण्यास कुणी भाग पाडलं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. केज तालुक्यातील देवगावात राहणारे dhananjay nagargoje हे विक्रम मुंडे यांच्या रेणुका माता प्रतिष्ठान या संस्थेच्या आश्रमशाळेत शिक्षक म्हणून कार्यरत होते. गेल्या 18 वर्षापासून एकही रुपया वेतन न घेता काम केलं. कधीतरी अनुदान मिळेल या अपेक्षेने काम करत राहिले. पगाराचं काहीतरी करा ही मागणी जसे बाकीचे कर्मचारी करायचे तशी Dhananjay Nagargojeंनी अनेकदा केली, पण कुटुंबाची जबाबदारी, शेतीतून मिळणारं अत्यल्प उत्पन्न यामुळे आर्थिक संकटात असलेल्या नागरोजेंनी विक्रम मुंडेंना पगार सुरू करण्याची मागणी केली. विक्रम मुंडेंचं उत्तर ऐकून नागरोजेंची जगण्याची इच्छा संपून गेली. शेवटी त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. आत्महत्येपूर्वी त्यांनी आपल्या लहान मुलीसाठी एक भावनिक पोस्ट लिहिली, ज्यामध्ये त्यांनी आपल्या मुलीची काळजी घेण्याची विनंती केली. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाहीये बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना स्वप्नातच ग्रहण लागले. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही, कधी मी कुणाला 2 रुपयाला फसवलं नाही, कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालं तर कर एकदा तुझ्या बापाला माफ. तुला अजून काहीच कळत नाही, तुझं वय आहेच किती, 3 वर्ष, तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू कधी कळलाच नाही. बाळा, बापूंनी कधीच कोणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षस लोकांनी माझा अंधारातूनच छळ लावला. विक्रम बापूराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मरण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं, मी तुमच्या शाळेवर गेली 18 वर्ष झालं काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम मुंडे म्हणाले, तू फाशी घे म्हणजे तू मोकळा आणि मी पण दुसरा तुझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत, या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. काय करू, माझ्यापाशी कोणताही पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर, माफी मागण्याच्या पण लायकीचा नाही मी, तरी पण शक्य झालं तेव्हा तुला कळेल तेव्हा माफ कर. आता मी थांबतो, खूप त्रास होतोय मला. विक्रम बापूराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजभाऊ मुरकुटे, गोविंद उर्फ अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण यांनी मला खूप त्रास दिला. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनानं माफ करावे. सर्वांना माझा शेवटचा रामराम. मंडळी, ही पोस्ट ऐकून तुमच्याही काळीज हलवलं असेल. आत्महत्या करण्यास यांनी भाग पाडलं ते कोण आहे ते पाहू.
ज्या विक्रम मुंडेवर नागरगोजेंनी आरोप केले त्यांचं साम्राज्य खरं तर मोठं आहे. त्यांची रेणुका माता प्रतिष्ठान मुख्य संस्था आहे आणि त्यांच्या अंडर वेगवेगळ्या संस्था येतात. आश्रमशाळा, नर्सिंग कॉलेज, सहकारी बँक असा मोठा पसार आहे. पण प्रत्येक ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पिळवणूक केली जाते असे त्यांच्यासोबत काम करणारे लोक सांगत आहे. पैसा कमवायचा आणि कर्मचाऱ्यांकडून मोफत काम करून घ्यायची अशी त्यांची प्रतिमा असल्याचं लोक सांगतात. विक्रम मुंढे हे अध्यक्ष असलेल्या रेणुका माता कृषी विकास प्रतिष्ठान अंतर्गत येणाऱ्या निवासी शाळा आणि मागासवर्गीय वसतिगृहामध्ये रेशन घोटाळा झाल्याचेही मे 2023 मध्ये समोर आलं होतं. यानंतर दुसरं प्रकरण म्हणजे रामदास आठवले यांच्या निधीतून मिळवलेलं 18 लाखाचं सभागृहच विक्रम मुंढे यांनी गायब केल्याची मागे चर्चा झाली होती. आणि याच राक्षसी लोकांनी आज 18 वर्षापासून विना वेतन काम केलेल्या शिक्षकाचाही बळी घेतलाय. तर मंडळी, विक्रम मुंढे यांच्याविषयी तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा.